माईक पदार्थ तेथे माझे आर्त नको देवा. बरे, माईक पदार्थ म्हणजे काय बरं? हे माईक पदार्थ जे माया उत्पन्न करतात, ही सगळी माया आहे, संसार ही सगळी माया आहे, पण आपल्या लक्षात येत नाही. महाराज म्हणतात हा संसार ही माया मला नको. महाराज हे वैराग्य मूर्ती आहे. मला सांगा, ज्या संसारिक गोष्टी आहेत, ज्या संसारिक गोष्टींमध्ये आपण फसतो, पण यातून मगाशी सांगितल्याप्रमाणे हरिपाठानंतर माऊलीने सांगितलं, अरे दादा मनापासून तू फक्त राम म्हटलास, श्रीराम म्हटलास, विठ्ठल म्हटलास, तरी देखील तू देवाला प्रिय आहेस. एक गंमत सांगतो. एकदा काय झालं, एका गावामध्ये चार भाऊ होते. किती भाऊ होते? चार भाऊ. किती भाऊ होते? चार भाऊ. त्या चार भावामधला जरा एक नालायक होता. तो कुणाशी नीट बोलतच नसायचा. कुणी काही बोललं का रागवायचा, लगेच शिव्या द्यायचा. तीन भावाला वाटलं आपण चांगले आहेत, पण आपला जर चौथा भाऊ चांगला झाला तर आपला सगळ्यांचा संसार चांगला होईल. त्या गावामध्ये एक महाराज आले. महाराज फार हुशार होते. महाराजांकडे गेले आणि महाराजांना म्हटले, महाराज आमचा एक भाऊ लय नालायक हो. ते म्हणले कसं काय? अहो कोणाला शिव्या देतो राव, ऐकत नाही. महाराज म्हणले टेन्शन घेऊ नका, मी येतो, तुमच्या भावाला लगेच सुधारतो. महाराज घरी आले. महाराज म्हटले कुठे आहे तो? अरे कुठे आहे तो? ते म्हणले तो काय समोर बसलाय. कुठे बसलाय? समोर घरात बसलाय, टीव्ही पाहतो. महाराज आतमध्ये गेले. महाराजांनी त्याच्याकडे पाहिलं, रामकृष्ण हरी म्हटलं, हे असं बघत आहे. महाराज रामकृष्ण हरी हे असं बघत आहे. त्याला म्हटले कोण आला कोण? आणि हे टीव्ही पाहण्यामध्ये दंग झाला. एवढंच नाही, महाराज समोर बघून त्यांनी टेबलावर पाय ठेवले. कशावर पाय ठेवले? टेबलावर पाय ठेवले. महाराजांनी म्हटलं अरे नीट बस, लक्षच नाही. महाराजांना राग आला. महाराज म्हटले अरे चांगलं वागावं, चांगलं बोलावं, देवाचं नाव घ्यावं, याचं लक्षच नाही. महाराजांचा राग आला, इतका राग आला, इतका राग आला. महाराज काय साधे नव्हते. महाराज म्हणजे डायरेक्ट धरला, खाली पाडला, खाली पाडला, त्याच्या मुंडक्यावर बसले. मार राम म्हणा अगोदर, राम म्हण. राम म्हटल्याशिवाय सोडणार नाही. ते बेना असं रामच म्हणाना. महाराजांनी मुंडकं दाबलं, पण बेना असं रामच म्हणाना. महाराज म्हटले जर तू आता राम म्हटलाच नाही तो मुंडकं सोडित नाही आता. त्याला वाटलं हे महाराज आता मला मारतय, हे काय मला जीवन ठेवीत नाही. तेव्हा ते जीवाच्या आकंताने मोठ्याने म्हटलं राम, अरे सोड राम. महाराजांनी काय केलं, हात काढले, म्हणलं देवा राम म्हटलो. ते एकदा राम म्हटलो, मनापासून राम म्हटलं, जीव जाईल असा विचार करून राम म्हटलं. आणि 2-4 महिन्यानं, 2-4 वर्षानं, म्हणा 2-4 वर्ष घेऊ, 2-4 वर्षानं त्याला आजार झाला, ते गेलं.
मरण पावलं. आता मरण पावल्यावर यम आला. यम कशाला इन्स्पेक्शन, तरी यमाने दूत साठवले. यमाचे दूत आले, त्याला म्हटले चला. ते त्यांच्याबरोबर निघालं. आता मला सांगा, यमाचे दूत घेऊन गेले चित्रगुप्ताकडं. चित्रगुप्तापाशी हिशोब. चित्रगुप्ताला विचारलं, याला कुठं न्यायचं, स्वर्गात का नरकात? स्वर्गात का नरकात? चित्रगुप्त म्हणलं स्वर्गात. सगळे आवाज झाले, अरे यांना आयुष्यभर लोकांना शिव्या दिल्या, लोकांशी चांगला वागला नाही, याचं पुण्य काय? चित्रगुप्त म्हटला, अरे दादा हो, हा एकदा राम म्हटलाय, हा एकदा राम म्हटलाय. मग म्हटले आता एकदा राम म्हटलाय, मग रामाची किंमत काय करायची, रामाचं मोल काय करायचं? तर इंद्र म्हटला, दादा हो, जगातल्या प्रत्येक गोष्टीचं मोल करता येईल, पण रामाचं मोल नाही करता येत. आता ही भानगड आपल्याच्याने काही सुटत नाही. म्हटले एक काम करा, याला घेऊन शंकराकडे चला. आणि भगवान शंकराकडे गेले असता त्यांनी सांगितलं, देवा हा एकदाच राम म्हटलाय, आम्हाला कळत नाहीये रामाचं मोल काय करावं, याला स्वर्गात पाठवावं की नरकात पाठवावं. भगवान शंकरांनी काय म्हटले, काय म्हटले? राम म्हटलं. अरे वेड्यानं तुम्हाला कळतं का रामाचं कोणतंच मोल? राम हा अनादी आहे, राम जन्माला नव्हता, त्याच्या अगोदरपासून श्रीराम आहे. अनेकांना प्रश्न पडला, याचं कोडं नंतर सांगतो. आणि म्हटले एक काम करा मग, आता याला स्वर्गातही पाठवू नका, याला नरकातही पाठवू नका, याला परत जमिनीवर पाठवा. ते म्हटले कशासाठी? ते म्हणले एक काम करा, हा खाली गेला की सगळ्या लोकांना सांगेल, अरे दादा हो एकदा राम म्हटलो मी स्वर्गात गेलो, एकदाच राम म्हटलो तर मी स्वर्गात गेलो. काम करताय, कामामध्ये राम ठेवा, नामामध्ये राम ठेवा, तुम्हाला देखील एक दिवस मुक्ती प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अनेकांना असं वाटतं, काय राव हे जी लोक आहेत ना टाळकुटीत बसतेत, काय करते, टाळकुटीत बसते, राम राम म्हणते, यानं काय व्हायचं, कामधाम आहे का नाही काही, कामधाम आहे का नाही? लक्षात ठेवा, आपले सावतामाळी म्हणायचे, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी.